मनसे दक्षिण पश्चिम विभागातर्फे 2026 दिनदर्शिकेचे लोकार्पण, तब्बल 10,000 प्रतींच्या दिनदर्शिकेची छपाई. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दक्षिण पश्चिम विभागाच्या वतीने नागपूर शहर उपाध्यक्ष तुषार गिऱ्हे यांच्या पुढाकारातून सन 2026 साठी तब्बल 10,000 प्रतींच्या दिनदर्शिकेची छपाई करण्यात आली असून, या दिनदर्शिकेचे लोकार्पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजूभाऊ उंबरकर यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. पक्षाचा विचार, भूमिका आणि संघटना अधिक प्रभावीपणे घरोघरी पोहोचावी या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला आहे. ही दिनदर्शिका केवळ तारखांची माहिती देणारी नसून दैनंदिन जीवनात उपयुक्त ठरणाऱ्या अनेक महत्त्वाच्या बाबींचा समावेश त्यामध्ये करण्यात आला आहे. दूध बिल, केबल बिल, वीज बिल, शाळेची फी, किराणा खर्च यांसारख्या घरगुती गरजांची नोंद ठेवता येईल अशी मांडणी या दिनदर्शिकेत करण्यात आली असून, त्यामुळे ही दिनदर्शिका इतरांपेक्षा वेगळी आणि उपयुक्त ठरणार आहे. घरोघरी पोहोचल्यानंतर ही दिनदर्शिका सर्वसामान्य नागरिकांना नक्कीच आवडेल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. पक्ष आणि नागरिक यांच्यातील नाते अधिक घट्ट करण्यासाठी हा एक अभिनव प्रयत्न असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने नागपूर शहर अध्यक्ष चंदूभाऊ लाडे, विशाल बडगे, शहर सचिव श्याम पुनियानी, शहर सहसचिव दुर्गेश साकुलकर, विभाग संघटक चेतन शिराळकर, विभाग उपाध्यक्ष रामू खोब्रागडे यांच्यासह समशेर अन्सारी, अजिंक्य मिश्रा, आदित्य मानकर, अंश कोल्हे, उज्ज्वल कोरडे, चेतन बोरकुटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
ग्रामायण प्रतिष्ठान VIA agro forum के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो 26 से 30 दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo 26 से 30 दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.